अकोले शहरातील अगस्ती कॉर्नर जवळील विश्व हिंदू परिषद आणि गणेश भक्त मंडळींच्या वतीनं सुरू असलेल्या श्री इच्छामणी महागणपती सिद्धिविनायकांच्या भव्य मंदिर बांधकामाच्या समोर आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं अकोले तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या शुभ हस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी देवस्थानच्या वतीनं विश्व हिंदू परिषद बजरंग दल तालुका संघटक गणेश धुमाळ यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच आज शिवजयंतीनिमित्त शिवरायांची आरती देखील करण्यात आली. समर्थ महाराजांचे केलेले अत्यंत समर्पक वर्णन म्हणजे त्यांनी महाराजांच्या कवितेच्या रूपात लिहिलेले हे पत्र निश्चयाचा महामेरू ही कविता सौ सुरेखा धर्माधिकारी मॅडम यांनी सादर केली. महाआरती प्रसंगी विश्व हिंदू परिषद मठ मंदिर संपर्क प्रमुख सुनील गीते, विश्व हिंदू परिषद बजरंग दल तालुका संघटक गणेश धुमाळ, रामदास सोनवणे सर, विनायक साबळे, घोलप काका, सौ सुरेखा धर्माधिकारी मॅडम, बाळासाहेब भालेकर, प्रभाकर आरोटे, योगेश भुजबळ, प्रवीण भालेकर, शरद मंडलिक, संतोष नाईकवाडी, पांडुरंग गायकवाड आणि माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. गणेश भक्तांनी मंदिर बांधकामासाठी देणगी दिली. श्री गणेश पूजा आणि आरतीचे पौरोहित्य श्री मोरेश्वर धर्माधिकारी यांनी यावेळी केले. इच्छामणी गणेश मंदिराच्या बांधकामासाठी इच्छुक भाविकांनी देणगी द्यावी असं आवाहन मंदिर बांधकाम प्रशासनाकडून आता करण्यात आलं आहे.
पुरंदराणी शक्ती पृष्ठपादी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिमंत जाणता राजा या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्ट संहारला, कित्येकास धाक सुटला, कित्येकास आश्रय जाहला. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा.